श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक सात. अंबाजीचा कल्याण झाला. समर्थांचा मुक्काम एकदा कोल्हापूरला असताना त्यांच्या कीर्तनाची छाप पाराजी पंत नावाच्या गृहस्थावर फार पडली होती. त्यांनी समर्थांना आपल्या घरी जेवावयास बोलवले. समर्थ दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे गेले. समर्थ हे कुठेही गेले तरी त्यांचे सर्वांवर बारकाईने लक्ष असे. पाराजी पंतांच्या घरी अंबाजी नावाचा मुलगा सांगितलेली कामे अगदी न चुकता करीत होता. समर्थांनी पाराजी पंतांना त्याची माहिती विचारली. पाराजी पंत म्हणाले, महाराज, याच्या वडिलांचे नाव कृष्णाजी पंत बाभुळगावकर. कृष्णाजी पंत व आम्ही पारगावकर मंडळी द्रव्यजनासाठी इकडे आलो. पुढे काही दिवसांनी कृष्णाचे लग्न झाले आणि थोड्याच दिवसात कृष्णाचे वडील निवर्तले. कृष्णाला काही दिवसांनी एक पुत्र झाला. पत्नीच्या ऋणातून मुक्त झालो असे म्हणून कृष्णाजी पंत दक्षिण मानस यात्रेला गेले. पुढे एकदा ते कोल्हापूरला आले व अंबाबाईच्या देवळात भजन करताना त्यांची आमची परत भेट झाली. याचवेळी त्यांना तू पाराजी पंताच्या बहिणीशी लग्न कर व मला तू आपली बहीण कृष्णाजी पंतास दे असा अंबाबाईचा दृष्टांत झाला. मी त्यांना सांगितले, तुमच्या मुलांचा व माझ्या बहिणीचा सांभाळ मी करतो, पण तुम्ही देवीच्या आज्ञेनुसार करा. लग्न झाले. काही दिवसांनी त्यांना दोन पुत्र झाले. अंबेने दृष्टांत दिला म्हणून एका पुत्राचे अंबाजी हे नाव ठेवले. तो हा मुलगा. समर्थांनी त्याच्या सुंदर हस्ताक्षराची परीक्षा अवघड अशा अकरा सवाया सांगून घेतली. त्याची पाठांतर शक्ती पाहिली. असा गुणी एकपाठी आपल्या संप्रदायात असावा म्हणून त्यांनी हा मुलगा आम्हाला द्या अशी पाराजी पंतास विनंती केली. तेव्हा पाराजी पंतांनी बहिणीला विचारतो. ती समर्थास म्हणाली, माय लेकरांची अशी ताटातूट न करता आम्हालाही आपल्याबरोबर न्या, आम्ही आपणास शरण आहोत. पाराजी पंत, अंबादास, त्याचा भाऊ, आई ही सर्व मंडळी समर्थांच्या बरोबर निघाली. रत्नागिरीपर्यंत पाराजी पंत समर्थांच्या समवेत गेले व परत कोल्हापुरास आले. कऱ्हाड प्रांतात वास्तव्य असता समर्थांच्या मनात आले येथे संप्रदाय वाढवावा व लोकांना रामभक्तीला लावावे म्हणून त्यांनी मसूरला मारुतीरायाची मूर्ती स्थापना केली. शके पंधराशे सदुसष्ट पार्थिव नाम संवत्सरातील चैत्र शुद्ध प्रतिपदेस उत्सवास सुरुवात केली. रामरायाच्या सिंहासनाधिष्ठित मूर्तींची भव्य मिरवणूक निघाली. टाळ मृदुंगादी वाद्यांच्या ध्वनीमुळे आकाश दुमदुमून गेले. मार्गावर ठिकठिकाणी पुष्पवर्षाव होत होता. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम या गजरात मूर्तींची मिरवणूक उत्साहाने जात होती.
कूर्मगतीने मिरवणूक चालू होती. देवालयाजवळ मिरवणूक आली, पण देवालयात जाताना सिंहासनामागच्या निशाणांच्या काठ्या एका आंब्याच्या जुन्या वृक्षाच्या शाखेस अडू लागल्या. निशाणाच्या काठ्या कशाही करून आत येईनात. बरे निशाणे काढून आत न्यावीत तर रघुपतींचे वैभव कमी करण्यासारखे होते. सर्व मंडळी समर्थांकडे आली. समर्थ म्हणाले, फांदी तोडून टाका. फांदी तोडणार इतक्यात ब्राह्मण मनास येईल तसे करतात, त्यांना तसे करू द्यायचे नाही म्हणून यवन अधिकारी तेथे आला व सरकार हुकुमाखेरीज झाड तोडता येणार नाही असे म्हणाला. हे ऐकताच समर्थ अदृश्य होऊन विजापूर दरबारी प्रकटले. बादशहाने त्यांना उत्थापन दिले. बादशहा सर्व वृत्तांत सांगून मोहोरबंद हुकूम घेऊन समर्थ मसुरास आले. त्यांनी अधिकाऱ्यास हुकूम दिला व शिष्यांना आज्ञा केली की फांदी तोडा. पुष्कळ शिष्य वर चढून कुऱ्हाडीचे घाव घालणार तोच समर्थ म्हणाले, फांदीच्या टोकाकडे बसून फांदी तोडा. हे ऐकल्याबरोबर सर्व शिष्य खाली उतरले. फक्त अंबाजी झाडावर राहिला व समर्थांच्या आज्ञेप्रमाणे झाड तोडू लागला. समर्थ शिष्या वेणाबाई म्हणाल्या, महाराज, अंबादासाला उलटी फांदी तोडाव्यास सांगितली आहे आणि खाली खूप खोल विहीर आहे. फांदी तुटल्यावर तो विहिरीत पडेल. समर्थ म्हणाले, पडू दे, पण त्याला पोहता सुद्धा येत नाही. वेणाबाई आईच्या वात्सल्याने म्हणाल्या, पोहता येत नसलं तर बुडेल आणि मरेल, आणखी काय होईल? तोड रे तोड फांदी, समर्थ म्हणाले आणि निघून गेले. फांदी तुटत आल्याबरोबर काही लोक म्हणाले, अंबादासा बुंध्याकडे ये. पण अंबादास समर्थांचा खराखुरा शिष्य होता. तो म्हणाला, फांदी तोडावयाची समर्थांची आज्ञा आहे, आज्ञापालन न करता मी परत येणार नाही. दोन चार घाव बसले, फांदी तुटली. आधी शेंडा मग बुंधा अशा क्रमाने फांदी पडताच अंबाजी आत पडला व फांदी त्याच्या अंगावर पडली. सर्व लोक समर्थांना नावे ठेवू लागले. ही काय परीक्षा पाहण्याची रीत? शिष्य जास्त झाले तर सरळ शब्दात जा म्हणून सांगावे, पण मारून टाकणं ही काय रीत झाली? एक ना दोन. वेणाबाईंना फार वाईट वाटले. श्रीरामाचा उत्सव करायला काढला आणि प्रथम ग्रासे मक्षिका पातहा याप्रमाणे हा काय अपशकून झाला असे त्यांना वाटू लागले. संध्याकाळपर्यंत त्या शांत राहिल्या, पण शेवटी त्यांनी समर्थांच्या जवळ प्रार्थना केली, अंबाजी विहिरीत पडून बराच वेळ झाला आहे महाराज, तो जिवंत आहे का मेला कुणास ठाऊक. समर्थांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. अंबाजीचे प्रेत वर येईल म्हणून जो तो विहिरीत डोकावून बघे, पण व्यर्थ.
शेवटी वेणाबाई समर्थांना म्हणाल्या, महाराज चला त्या मुलाचे काय झाले ते बघा तरी. समर्थ उठले. विहिरीच्या कठड्यावर दोन्ही हात ठेवून पाण्याकडे पाहत म्हणाले, अंबादास. पाण्यातून अंबादासाने ओ दिली. समर्थ म्हणाले, अंबादासा आहेस तिथे कल्याणरूप आहेस ना? अंबाजी म्हणाला, होय महाराज, आपल्या कृपेने कल्याणरूप आहे. अंबादास आता बाहेर ये म्हणताच अंबादास पाण्याबाहेर आला व त्याने समर्थांना साष्टांग नमस्कार केला. सर्वांना अत्यंत आनंद झाला. समर्थांनी त्याला प्रेमाने जवळ घेतले, आशीर्वाद दिला व कल्याण असे नाव ठेवून गावात साखर वाटली. अंबाजीचा कल्याण झाला. पुढे आहे समर्थ शिष्या वेणाबाई यांना अनुग्रह. जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करून समर्थ मिरजेतल्या एका घरात शिरले. समोर पाहतात तो वृंदावनाजवळ एक तरुण मुलगी काही ग्रंथ वाचित आहे असे दिसले. समर्थांनी तिच्याकडे पाहिले तो एकदम त्यांच्या मनाला चरकाच बसला. मुलगी निटस गौरकाय होती, पण मुखमंडलाला शोभा आणणारा कुमकुम तिलक तिच्या कपाळी नव्हता. तिचे कपाळ पांढरे फट्ट होते. या मुलीला वैधव्य प्राप्त झाले असून हिचे अजून कितीतरी आयुष्य जायचे आहे. हिला सत्संग जडला तर हिच्या आयुष्याचे सार्थक होईल असा विचार करून समर्थ पितृवात्सल्याने तिला म्हणाले, मुली कुठला ग्रंथ वाचित आहेस? मुलगी म्हणाली, महाराज हे एकनाथी भागवत वाचित आहे. समर्थ म्हणाले, ग्रंथ तर चांगला शोधून घेतला आहे, पण त्यातला भागवत धर्म समजला का? मुलगी वेणाबाई म्हणाली, महाराज मला बापडीला काय कळणार आणि सांगणार तरी कोण, मी आपली नुसती वाचित आहे. समर्थ म्हणाले, मुली धान्य उदंड मोजिले परी मापे नाही बक्षिले, याप्रमाणे चालले तर त्याचा काय उपयोग? साधकाची तयारी झाली की गुरु आपोआप चालत येतो असा विचार करून समर्थ निघून गेले. वेणाबाई उपाध्यायांकडे गेल्या व त्यांना त्यांनी हा सर्व वृत्तांत निवेदन केला. उपाध्याय म्हणाले, एकनाथी भागवतातील भागवत धर्म म्हणजे काय हे मलाही माहीत नाही. तुला भेटलेले सत्पुरुषच याचा अर्थ सांगू शकतील. आम्ही केवळ सद्ग्रंथ म्हणून तुला वाचावयास सांगितले. वेणाबाई घरी आल्या व चातकाप्रमाणे समर्थांची वाट पाहू लागल्या. समर्थ केव्हा भेटतील असे त्यांना झाले. काही दिवसांनी समर्थ पुन्हा वेणाबाईकडे आले. वेणाबाईंनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला व पित्या समवेत त्यांची पूजा करून उभयतांनी त्यांचा अनुग्रह घेतला. पुढे आहे वेणाबाईंना विषप्रयोग. रात्रंदिवस समर्थांच्या निधिध्यासामुळे वेणाबाई वेड्या झाल्या. साधकाचे अनन्यनिष्ठेचे वागणे पा वागणे किंवा एकांगीपणा हा व्यावहारिक जगात वेडेपणा समजला जातो.
समर्थांचे कीर्तन कुठेही असले तरी वेणाबाईंनी तिथे जाणे त्यांच्या घरी क्षम्य होते, पण व्यावहारिक जगास ते कसे मानवावे? अंधारात मार्ग दिसत नाही म्हणून माणूस ठेचा खातो व जास्त प्रकाशाने डोळे दिपतात म्हणून ठेचकाळतो. व्यवहारातून परमार्थात जाताना लोकनिंदेचे आघात सहन करावे लागतातच. काही दिवसांनी समर्थांची कीर्तने कोल्हापूरच्या अंबाबाईच्या देवळात चालू आहेत असे वेणाबाईंना समजले. त्यांचे सासरही तिथेच होते. त्या लगेच कोल्हापूरला गेल्या. समर्थांचे कीर्तन एकतानतेने ऐकावे, कीर्तन झाले की समर्थांसमवेत बोलत बसावे असे रोज चाले. एक दिवस वेणाबाईंनी समर्थांना त्यांच्याबरोबर येण्याचा विचार बोलून दाखवला. समर्थ म्हणाले, सध्या माझ्याबरोबर येऊ नका. शिवाय आम्ही असे रानावनातून हिंडणारे लोक, आमच्या सहवासाचा फायदा होणार नाही, उलट जननिंदा सोसावी लागेल. वेणाबाई तत्क्षणीच म्हणाल्या, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. मला इतरांशी काय करावयाचे आहे, उलट माझ्या उद्धाराचा मार्ग त्यांच्याजवळ नाही. मी मनाने विशुद्ध असून सुद्धा निंदा ऐकावी लागतेच ना. समर्थ म्हणाले, ते जरी खरे असले तरी त्याच लोकांमध्ये आपणास राहावयाचे आहे, तेव्हा त्यांच्याशी फटकून वागू नये. पांचामुखी परमेश्वर या न्यायाने त्यांना मान द्यावा लागतो. प्रभू रामचंद्रांना सुद्धा जननिंदेसाठी सीतामाईला दूर ठेवावी लागली ना, तेव्हा लोकांच्या मनात जुगारून तुम्ही येऊ नका. वेणाबाई म्हणाल्या, आपण मला आपल्याबरोबर नेले नाही तर मी प्राण ठेवणार नाही, ही गोष्ट निश्चित आहे. कारण एकही गोष्ट मनासारखी होत नसेल तर निरर्थक आयुष्य घालवण्यापेक्षा मेलेले बरे. समर्थांनी वेणाबाईचे पूर्ण समाधान केले व योग्य वेळी आम्ही तुला जरूर घेऊन जाऊ असे सांगितले. वेणूबाईचे हे बोलणे काही कुटाळ माणसांनी ऐकले व लगेच सासू सासऱ्यांचे कान फुंकले. सासू सासऱ्यांनी वेणाबाईंना काही न विचारता माहेरी पाठवून दिले. वेणू सासरी गेली आहे या समाधानात आई वडील होते. त्यांना वेणू परत आली हे ऐकून धक्का बसला. वेणू आता नुसती आली नसून तिने जननिंदेचे माप भरून आणले आहे हे कळल्यावर त्यांना तिचा अत्यंत राग आला. त्यांनी वेणाबाईंना समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु वेणाबाईंनी त्यांना निक्षून सांगितले, माझे आराध्य दैवत परम गुह्य गुह्यातीत, गुह्यपणाची मात न चले जेत. शेवटी या हट्टी वेणाबाईंचे मन वळवण्यापेक्षा जननिंदा थांबवण्यासाठी तिला जगातून नाहीसे करण्याचा त्यांनी विचार केला. कुलीन माणसास निंदा अथवा वध होण्याचा प्रसंग आला तर वध होणे हेच फार बरे असते. जीवित दुःखदायक करणारी निंदा बरी नव्हे. आणि ह्याच विचाराने आईवडिलांनी भोजनात जहाल विष घालून वेणाबाईंची हत्या करण्याचे ठरवले. एक दिवस खरोखरच त्यांच्या अन्नात विष घातले. सर्वांची जेवणे झाली. थोड्या वेळाने वेणाबाईंना त्यांच्या पोटात गेलेल्या विषाने आपला प्रभाव दाखवण्यास आरंभ केला. अंगात विष भिनू लागले. शरीराचा तोल सावरेना. अंगाचा दाह होण्यास सुरुवात झाल्याने वेणाबाई खोलीत जाऊन पटकुरावर पडल्या. त्यांना काय माहीत त्यांना काय माहिती की आपल्या पोटात विष गेले असून त्याने आपला मृत्यू ओढावणार आहे. त्यांची गात्रे शिथिल होऊ लागली. प्राण ओढले जाऊ लागले. हे भवितव्य जाणून आईवडिलांनी खोलीची दारे व खिडक्या बंद केल्या. वेणाबाईच्या डोळ्यासमोर अंधारी आली. आता माझ्या गुरुमाऊलींचे दर्शन कसे होणार, त्यांची सेवा कशी घडणार, त्यांचा सहवास कसा घडणार, ह्या विचाराने त्यांना फार दुःख झाले. सद्ग्रंथ वाचनाने मरणाची भीती केव्हाच गेली होती. समर्थ सेवा मुकणार म्हणून त्यांना अत्यंत दुःख झाले. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. वेणाबाई समर्थांचे स्मरण करीत सर्व दुःख सहन करीत होत्या. शेवटी समर्थांनी हे सर्व अंतर्ज्ञानाने जाणले. ते आकाशमार्गे वेणाबाईंच्या खोलीत आले. समर्थांना पाहून वेणाबाईंना अत्यंत आनंद झाला. त्यांनी देह दुःख सोशीत असताना समर्थांना साष्टांग नमस्कार केला. समर्थांनी आपला कृपाहस्त वेणाबाईंच्या अंगावरून फिरवला. समर्थांच्या कृपाहस्तस्पर्शाने वेणाबाईंचे विषाने काळे निळे पडलेले शरीर पूर्ववत झाले. समर्थ व वेणाबाई यांचे संभाषण सुरू झाले. विषाने तडफडणारी वेणाबाई आता मरेल असा विचार करून आई वडील बाहेर उभेच होते. तोच वेणाबाई कुणाशी तरी बोलत असल्याचे त्यांना वाटले. त्यांनी दाराच्या फटीतून पाहिले तो खोलीत वेणाबाई समर्थांच्या बरोबर बोलत आहेत असे दिसले. त्यांनी खोलीचे दार उघडले. पाहतात तो वेणाबाईचे शरीर पूर्ववत असून समर्थ वेणाबाईशी चौरंगावर बसून बोलत आहेत आणि वेणाबाई त्यांच्या पायाशी बसलेल्या आहेत. आई वडिलांनी समर्थांना साष्टांग नमस्कार केला व म्हणाले, आम्ही अत्यंत हीन बुद्धीचे आहोत. जननिंदा ऐकून आम्ही वेणाबाईला विष घातले, पण आपल्या कृपेने आमची वेणू आम्हास परत मिळाली. समर्थ म्हणाले, तुमची वेणू? तुमची वेणू तर केव्हाच मेली. तुम्ही तिच्यावर विषप्रयोग केला तेव्हाच ती तुम्हाला मुकली. आता जी वेणाबाई तुम्हाला दिसते आहे ती तुमची वेणू नसून समर्थ शिष्या वेणाबाई आहे आणि ती आता रामसेवेसाठी बाहेर निघणार आहे. वेणाबाईच्या आईवडिलांनी वेणाबाईला न नेण्याबद्दल समर्थांना खूप गळ घातली, परंतु वेणाबाईच्या अतुल निष्ठेवर समर्थ प्रसन्न होते. वेणाबाईंनी आईवडिलांचे म्हणणे मान्य न करता समर्थांचा मार्ग अनुसरून श्रीरामसेवेसाठी बाहेर पडण्याची तयारी केली. पुढे आहे अंगापूरच्या डोहामधून मूर्ती काढल्या, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.